Mahananda Harangule ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये नारद मुनीचा पूर्वजन्म बघणार आहोत. नारद मुनी पूर्वकल्पामध्ये नारद मुनी जे होते ते गंधर्व होते. गंधर्व म्हणजे गायन करणारे होते. सभेमध्ये गायन करत असताना ह्यांनी अश्लील गाणे गायले. त्यामुळं अश्लील गाणे गायल्यामुळं त्यांना ब्रह्मदेवाने शाप दिला, मनुष्य जन्म प्राप्त होईल आणि दास्यत्व करावं लागेल. म्हणून त्यांचा जन्म मृत्यू लोकामध्ये झालेला आहे. मृत्यू लोकामध्ये जन्म झाला. वडील लवकरच गेले. आई विधवा एकटीच होती. एका ब्राह्मणाच्या घरी ती दासी म्हणून राहिलेली होती. दास्यत्व करत असताना हा जो मुलगा होता तो 5 वर्षाचा होता आणि ह्याला अंतकरणातूनच त्याच्या भक्ती होती. ते गंधर्व होते, सेवा केलेली होती, त्याचं संचित तिथं साठलेलं होतं. परंतु एक चूक झाली म्हणून त्यांना दासी पुत्र म्हणून जन्म घ्यावा लागलेला होता, राहावं लागत होतं. असं असताना चातुर्मास आलेला आहे आणि त्या चातुर्मासामध्ये अनेक ऋषीमुनी त्या गावामध्ये आलेले आहेत. एका वटवृक्षाखाली आपली कुटिया करून, झोपडी करून ते ऋषी राहू लागले आणि रोज संध्याकाळी त्यांचं प्रवचन असायचं. सगळे लोक एकत्र यायचे आणि प्रवचन ऐकायचे. ह्यालाही खूप आवडायचं. कृष्णाच्या कथा ते सांगायचे. हा लहान होता आणि कृष्णाच्या बाललीला सांगत असताना ह्याला खूप आनंद व्हायचा. ते प्रवचन सुरू असताना ह्यानं पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा, परंतु गरिबाचा मुलगा असल्यामुळं, धनवान नसल्या कारणानं ह्याला कोणीच पुढे जाऊ देत नव्हतं. असं पहिल्या दिवशी तसंच झालं. दुसऱ्या दिवशीही तो हळूहळू पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागला. कोणीही त्याला पुढे जाऊ दिलेलं नाही. तिसरा दिवस तसाच गेला. तो जिथं जागा मिळेल तिथं लक्ष देऊन कथा ऐकायचा. कथाकाराच्या लक्षात आलं, प्रवचनकाराच्या लक्षात आलेलं आहे हा मुलगा लक्ष देऊन कथा ऐकतो म्हणून.
असाच सहावा दिवस आला आणि तो मुलगा पुढे येऊ लागलेला आहे. कोणी त्याला जाऊ देत नाही, तिथंच बस असं म्हणू लागले. परंतु स्टेजवरून आवाज आला, येऊ द्या त्या मुलाला पुढे, रस्ता द्या त्याला रस्ता, बाजूला सरका थोडं थोडं, येऊ द्या त्या बाळाला पुढे. असं म्हटल्यानंतर लोकांनी रस्ता दिला आणि तो पुढे गेलेला आहे आणि जवळ स्टेजच्या जवळ जाऊन तो बसलेला आहे. लक्ष देऊन तो कथा ऐकू लागला. कथा संपल्यानंतर त्या कथाकारांनी, त्या महाराजांनी त्या मुलाला जवळ घेतलं आणि विचारलेलं आहे, बाळा तुझं नाव काय? तो गप्प बसला, काहीच बोललेला नाही. पुन्हा विचारलं, अरे तुझं नाव काय? तरीही तो काहीच बोलला नाही. पुन्हा तिसऱ्यांदा मात्र त्या महाराजांनी कडव्या स्वरात विचारलेलं आहे, तुझं नाव काय? ऐकू येत नाही का, भैरायस का? त्यावेळेस तो म्हणू लागला, महाराज मला नाव नाही, मला सगळे दासीपुत्र असं म्हणतात. तेव्हा तिथं त्या महाराजांना म्हणू लागले, आज तुझं नाव मी इथं नामकरण करतो, तुझं नाव रामदास ठेवतो. आणि सगळ्या सभेतल्या लोकांना सांगितलं, त्या सत्संगातल्या लोकांना सगळ्यांना सांगितलेलं आहे, ह्याचं नाव रामदास आहे, ह्याला आजपासून रामदास सगळ्यांनी म्हणावं, दासीपुत्र म्हणू नये. बालकृष्णाच्या कथा सांगत असताना त्याला खूप आनंद झाला. आनंदाच्या लहरी अंतकरणातून उमटत होत्या. पेंद्याबरोबर कृष्ण खेळत होता, बोबड्याबरोबर लोणी चोरत होता. असं म्हटल्यानंतर होय, हाही लहानच होता, ह्याला वाटायचं कृष्णाबरोबर मी सुद्धा खेळावं. ह्याने एके दिवशी वर जाऊन महाराजांनाच विचारलं, महाराज मला कृष्णाची भेट होईल का? तुम्हाला त्याचा पत्ता माहीत आहे का? तुम्हाला जर माहीत असेल तर तो जिथं असेल तिथं मी कितीही कठीण रस्ता असला तरी जाईल आणि त्या कृष्णाची मी भेट घेईल. असं म्हटल्यानंतर त्या महाराजांनाही आनंद झालेला आहे आणि तो मुलगा खूप आवडू लागलेला आहे त्या सत्संगामधल्या प्रवचनकाराला. हा मुलगा दिवसभर तिथंच थांबायचा, त्यांची सेवा करायचा, रात्रीही तिथंच थांबायचा. आणि ते महाराज चातुर्मास झाल्यानंतर जाऊ लागले. हा म्हणू लागला, मलाही तुमच्याबरोबर यायचंय.
आईलाही म्हणू लागला, आई मला ते गावात महाराज आले होते ना, त्यांच्याबरोबर मला जायचंय. आईनं समजून सांगितलं, पण मी जाणार असं म्हणू लागला. त्याच्यामुळं त्याची आई आली आणि त्या महाराजाला म्हणाली, महाराज हा मला एकुलता एक मुलगा आहे आणि ही माझी म्हातारपणाची काठी आहे, मला पती नाहीत, मी विधवा आहे, त्यामुळं आणि ह्याने तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट धरलेला आहे, ह्याला तुम्ही समजून सांगा. तेव्हा त्या महाराजांनी त्याला समजून सांगितलेलं आहे, रामदास तुझी आई आहे तोपर्यंत तुला आमच्याबरोबर येता येणार नाही. आई हेच सर्वात मोठं दैवत असतं, आधी आईची सेवा कर आणि त्याच्यानंतर तू आमच्याबरोबर ये. तुझी आई जोपर्यंत आहे तोपर्यंत तिची सेवा कर असं सांगून ते महाराज निघून गेलेले आहेत. अवघे 3 महिने लोटले. आई, त्याची आई गाईची धार काढण्यासाठी जाऊ लागली आणि रस्त्यामध्ये सर्पदंश झाला आणि तिथंच ती आडवी पडलेली आहे. वैद्य येईपर्यंत ती गतप्राण झालेली आहे. सगळे लोक जमले. हाही रामदास तिथे आला. ह्याला मरण म्हणजे काय माहीत नव्हतं. ह्याचं वय 5 वर्षाचं होतं. तो आईला म्हणू लागला, आई अशी रस्त्यावर कस काय झोपलेस, उठ, चल आपल्या घरी, घरी जाऊन झोप, उठ आई उठ म्हणून तो हाताला धरून ओढू लागलेला आहे. सगळे लोक समजावून सांगू लागले, अरे रामदास तुझी आई आता उठणार नाही, तुझी आई उठण्याच्या गावाला गेलेली नाही, तुझी आई जग सोडून गेलेली आहे. त्याला काहीच कळत नव्हतं, तो रडू लागलेला आहे. आणि आई गेल्यानंतर अंत्यसंस्कार झाले आणि पुन्हा हा त्या प्रवचनकार जे चातुर्मासात आलेले महाराज होते त्यांच्या शोधासाठी उत्तर दिशेला निघाला. असाच निघाल्यानंतर अरण्यामध्ये गेला. अरण्यामध्ये एका पिंपळाच्या झाडाखाली बसला. तहान लागलेली होती, भूक लागलेली होती, उपास होता, अखंड नामस्मरण मुखामध्ये होतं आणि डोळ्यामध्ये अश्रू वाहत होते, अंगावर रोमांच दाटलेले होते आणि दिव्य अशा तेजाचं दर्शन झालेलं आहे. अतिशय आनंद झालेला आहे त्या तेजाचं दर्शन घेऊन. क्षणभर दर्शन झालं आणि पुन्हा ते तेज शांत झालेलं आहे. ह्याला वाटू लागलं पुन्हा पुन्हा त्या तेजाचं दर्शन व्हावं, पण पुन्हा काही त्याला त्या तेजाचं दर्शन झालेलं नाही.
सगळ्या इच्छा आकांक्षा संपलेल्या आहेत. ईश्वराची साधना करत आयुष्य कधी संपतं याची वाट बघत तो साधना करत आहे. एके दिवशी वीज चमकल्यासारखी झाली आणि तो रामदास शांत झालेला आहे, देह सोडलेला आहे. पुन्हा प्रलयानंतर सृष्टीचा प्रलय होतो. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग झाल्यानंतर सृष्टीचा प्रलय होतो, काहीच राहत नाही आणि पुन्हा सृष्टीची निर्मिती होते. पुन्हा सृष्टीची निर्मिती होताना हा जो रामदास होता तो ब्रह्मदेवाचा मुलगा नारद म्हणून जन्म घेतलेला आहे. या अखंड नारायणाचे नामस्मरण आणि नारायणाची हा सेवा करत आहे. असा हा नारदमुनीचा पूर्वजन्मीचा वृत्तांत आहे, पूर्वजन्मीची पुण्याई आहे आणि त्याचमुळेच नारदमुनी ब्रह्मदेवाचे पुत्र म्हणून जन्माला आलेले आहेत. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.